नमस्कार, kokani thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर पुण्यामध्ये ना बऱ्यापैकी पावसाला सुरुवात झाली आहे आणि थंडीसारखंच अगदी वातावरण आहे. तर असू आम्ही कोकणी, पण कधीकधी कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि सुकं चिकन खावंसं आम्हालाही वाटतं हो. तर आज आपण कोकणी थाटमध्ये हीच रेसिपी बघणार आहोत, कोल्हापुरी सुकं चिकन आणि तांबडा रस्सा. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या इथे मी चिकन घेतलं आहे. गावठी चिकन मिळालं तर अतिशय उत्तम, चवीला फार छान लागतं. तर सुरुवातीला मी याला फक्त हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून घेणार आहे. आलं लसूण मिरची किंवा आलं लसूण कोथिंबीर यांची पेस्टसुद्धा लावली तरीही चालेल. आपण आपल्या आवडीनुसार या गोष्टी ॲड करू शकतो. हे सर्व चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं. तर सुरुवातीला अगदी बेसिक इन्ग्रेडियंट्सच लागतात आणि जास्त मसाले वगैरे लागत नाहीत. हे जे आत्ता मी बनवते हे शिजवताना जे पाणी येतं त्याला अळणी सूप म्हणतात. अगदी लहान मुलांपासून सगळ्यांसाठी अतिशय उत्तम आहे, शरीराला पौष्टिकसुद्धा आहे. आता मी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेते. तर कांद्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार ठरवावं, जास्त कांदा असेल तरीसुद्धा चव उत्तम लागते. तर कांदा इथे काही अगदी शिजेपर्यंत वगैरे नाही परतून घेतला तरी चालेल, हलकासा परतून घ्यायचा आहे कांदा आणि नंतर आपण त्याच्यामध्ये चिकन ॲड करणार आहोत. तेलाचं प्रमाणसुद्धा बेतानंच घेतलं आहे, तर्री वगैरे आवडत असेल तर तेल जास्त घेतलं तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते घालून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवर 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर मोठ्या गॅसवरती का परतायचं, असं केलं की चिकन व्यवस्थित शिजतं, त्याला पाणी वगैरेसुद्धा नंतर व्यवस्थित सुटतं आणि लवकर शिजतं मेन म्हणजे. त्याच्यामुळे परतून घ्यायचं 1-2 मिनटं मोठ्या गॅसवर. नंतर गॅस लहान करून अशा प्रकारे घट्ट झाकण किंवा खोलगट झाकण घेऊन त्याच्यावर पाणी ओतून त्या वाफेवर हे चिकन काही वेळ शिजू द्यायचं. नंतर आपल्याला हवं तर आपण पाणी ॲड करणारच आहोत, पण खोलगट ह्याच्यावर ठेवलेलं पाणी गरम होतं, मग ते ॲड करत गेलं की तसंही चिकन व्यवस्थित शिजतं आणि एक्स्ट्रा पाणी गरम वगैरे करण्याची काही गरज भासत नाही. तर एक वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे चिकनला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. आपल्याला अळणी सूप करायचं आहे आणि म्हणजे तांबडा रस्सा करायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला अळणी सूप हे लागतंच, म्हणजे चिकनचा हा रस्सा आपल्याला स्टॉक जो आहे तो लागतो. त्यामुळे इथे मी थोडं गरम केलेलं पाणी घालणार आहे. गरम केलेलं पाणी घालण्यामागचं लॉजिक असं आहे की पदार्थांची चव व्यवस्थित राहते आणि पाणी परत गरम होणार आणि मग ते चिकन शिजणार, त्याच्यापेक्षा ही प्रोसेससुद्धा जरा झटपट होते. तर आपल्याला जितका स्टॉक हवा आहे त्या अंदाजाने पाणी घालून घ्यायचं आहे आपण.
आणि परत झाकण ठेवून चिकन आता 90% किंवा पूर्ण शिजवून घेतलं तरीसुद्धा चालेल. खोलगट झाकण असेल तर त्यावरचं जे पाणी आहे गरम झालेलं तेच आपण आतमध्ये टाकून घेणार आणि परत त्या झाकणावर पाणी ठेवून चिकन त्या वाफेवर शिजू द्यायचं आहे. 1 ते 2 उकळ्या काढल्या 5 ते 7 मिनिटाच्या की चिकन व्यवस्थित शिजतं. जर कोवळं असेल तर, जून असेल तर शिजायला चिकन वेळ लागतं. तर या इथे आपलं हे जे चिकन आहे ते व्यवस्थित शिजलेलंसुद्धा आहे. अजून एक काही वेळ ठेवून देते मी आणि एक हलकीशी वाफ आली की बंद करून घ्यायचं आणि हे बाजूला ठेवून द्यायचे आपल्याला आणि पुढच्या कृतीसाठी आपण वळूयात. आता चिकन वगैरे सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे. जो स्टॉक आहे तो पण व्यवस्थित, त्याला अतिशय सुंदर वास येतोय. हे आपण अळणी सूप म्हणून सुद्धा पिऊ शकतो. आता मसाल्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते एका पॅनमध्ये खोबरं घेतलं आहे मी. हे सुकं खोबरं आहे. तर काही ठिकाणी सुकं आणि ओलं खोबरं वगैरे पण वापरतात, पण मला असं वाटतं की सुक्या खोबऱ्यामुळे ना एक विशिष्ट चव येते, त्याच्यामुळे सुकं खोबरंच शक्यतो वापरा. एखाद्या वेळेस ट्राय करायला काय हरकत आहे, तसंच आहे. आणि अगदी हे खोबरं सुकं भाजून घ्यायचं आहे रंग बदलेपर्यंत. अगदी सोनेरी रंग वगैरे आला की आपण गॅस बंद करायचा आणि खोबरं गार व्हायला ठेवायचं. आता त्याच पॅनमध्ये मी तेल घेतलं आहे आणि उभा चिरलेला कांदा घालून घेणार आहे. तर कांदासुद्धा मी 2 कांदे घेतलेत उभे चिरून, ते व्यवस्थित याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत रंग बदलेपर्यंत. जसे आपण रेग्युलर वाटपासाठी भाजतो त्याचप्रमाणे रंग बदलला पाहिजे आणि व्यवस्थित ते शिजवून घ्यायचे आहेत. तर कांदे अगदी मंद गॅसवरती व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत शिजतात ते. गॅस मोठा करून अगदी करपटवायचे वगैरे नाही आहेत. आता कांद्यांचा रंग बदलत आला की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेते, कारण माझ्याकडे तयार होती. तुमच्याकडे तयार नसेल तर 8-10 लसणीच्या पाकळ्या आणि 2 इंच आलं. आल्याचं प्रमाण जरा जास्त ठेवलं आहे, कारण तो एक चरका विशिष्ट मारतो ना आल्याचा, त्याची चव खूप अप्रतिम लागते. आता कांदा, आलं, लसूण यांचे सर्व हे परतून झालं व्यवस्थित की त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर या इथे मी 1 टोमॅटो घेतला आहे. तुम्हाला जर आंबटपणा वगैरे आवडत असेल तर अजून एखादा घेऊ शकता, पण मी हे जे प्रमाण सांगते ते पहिल्यांदाच करत असाल ना तर अतिशय व्यवस्थित प्रमाण आहे, त्याच्यामुळे शक्यतो एवढंच प्रमाण वापरा. आता टोमॅटो परतत परतत आलं की त्यामध्ये आपण जे खोबरं भाजून ठेवलं होतं ते परत एकजीव करून घ्यायचं आणि हलकेच परतून घ्यायचं आहे. आणि आता हे आपलं वाटणाचं तयार झालं. आता सुका मसाला परतून घ्यायचा आहे आपण आणि सुकाच परतून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे 2 तमालपत्र, साधं जिरं घेतलं आहे मी 1 लहान चमचा, दालचिनी घ्यायची 2 इंच, 2-3 वेलच्या हिरव्या, 1 मसाला वेलची आणि थोडं शहाजिरं.
हे सर्व जिन्नस आहेत आपल्याला ते अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे, तेल वगैरे न घालता सुकेच भाजायचे आहेत आणि नंतर वाटपाबरोबर वाटून घ्यायचे आहेत. तर यांचासुद्धा रंग बदलतो आणि वास खूप छान येतो, त्यावेळेस कळेल आपल्याला की हे भाजून झालेले आहेत. तर 60-70% भाजून झाले की त्यामध्ये मी थोडे तीळ घालून घेते. तीळसुद्धा लगेच भाजले जातात, त्याच्यामुळे या स्टेजला घातले तर ते करपणार नाहीत. थोडा मसाल्यांचा किंवा तिळाचा कटकट कटकट आवाज यायला लागला की ते पूर्ण भाजले तसं समजायचं आणि त्यामध्ये थोडी खसखस घालून घ्यायची. तर या ठिकाणी तुमच्याकडे बाद्यान्न म्हणजे ते स्टार फूल असेल ना तर ते सुद्धा एखादं घाला, त्याने सुद्धा अप्रतिम चव येते. माझ्याकडे आता नसल्यामुळे मी नाही घातलं आहे. आता हे जे आपण भाजलेले मसाले आहेत ते सर्व मी वाटपामध्ये एकत्र करून घेतलेत आणि मिक्सरमध्ये याचं अगदी गंधासारखं बारीक वाटण आपण करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला सुकंच वाटून घ्यायचं आणि मग पाणी घालून वाटायचं. अशा प्रकारे वाटलं ना की व्यवस्थित वाटलं जातं. आधीच पाणी घातलं बदाबदा आणि जर मिक्सरला फिरवलं तर काही वेळेला वाटप जाड राहतं किंवा त्याच्यामध्ये काही आलं किंवा लसणीचे तुकडे असतात ते काही वेळेला तसेच राहतात, नीट वाटले जात नाहीत. त्याच्यामुळे असं अगदी गंधासारखं वाटून घ्यायचं. आता हेच वाटप आपल्याला तांबड्या रश्श्यासाठी लागणार आहे आणि सुक्या चिकनसाठी सुद्धा आपण हेच वाटण वापरणार आहोत. तर आता आपलं वाटण करून झालेलंच आहे आणि वाटणाला सुद्धा खूप छान वास येतोय हा, खरं सांगायचं तर. आता आपण हे व्यवस्थित भाजून घेऊयात. तर वाटण भाजण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल जरा जास्त घेतलं आहे म्हणजे चव चांगली येते आणि कोल्हापुरी रस्सा जो आहे त्याला तर्रीही असतेच, तर तुम्हाला एवढं तेल वगैरे नको असेल तर तुम्ही कमी वापरा. पण तेल कमी वापरलं तर वाटप भाजण्यासाठी जरासा वेळ जास्त लागू शकतो. आणि वाटण अगदी तेल सुटेपर्यंत अगदी खरपूस भाजून घ्यायचं आहे. ते खरपूस भाजलं गेलं तर त्याला अतिशय सुंदर चव येते. आता वाटप थोडंसं भाजून झालेलं आहे, त्यामध्ये हळद आणि आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं. तर हे काश्मीरी मिरचीचं लाल तिखट आहे, तिखटासाठीचं नाही आहे. कोल्हापुरी चिकन मटण जेव्हा करतो त्यावेळेस कांदा लसूण मसाला हा महत्त्वाचा. तर या ठिकाणी मी विकतचाच कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि तो आपल्या आवडीप्रमाणे आपण किती तिखट हवं त्या अंदाजाने घालून घ्यायचा. आणि हे सर्व मसाले आता वाटणाबरोबर आपण शिजू द्यायचे. अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं वाटण. जरा टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे पण चव इतकी छान लागते ना की त्याच्यामुळे हे सगळं ठीक आहे, म्हणजे चालू शकतं. तर आता हळूहळू तुम्ही बघू शकता इथे वाटणालासुद्धा तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. असंच व्यवस्थित परतून घेत राहायचं वाटण, खाली लागू द्यायचं नाही शक्यतो.
आता जे आपण कांदे वगैरे पॅनवर भाजले ते तुम्ही चुलीवर भाजले तरीसुद्धा त्याचा एक विशिष्ट प्रकारचा वास येऊ शकतो. आता या ठिकाणी आपण जे चिकन शिजवून घेतलं होतं ना ते चिकन बाजूला काढून घेतलं आहे आणि हा स्टॉक जो आहे तो वेगळा करून ठेवलेला आहे. याच्यामध्ये हवं तर एखाद दुसरी फोड तुम्हाला आवडत असेल तुम्ही ठेवली तरी चालेल, मी नाही ठेवली. असंच अळणी सूप म्हणून प्यायला पण छान लागतं आणि तांबडा रस्सासुद्धा याचाच करतात. तर त्यासाठी मी जे भाजलेलं वाटण होतं त्यातलं 2-3 चमचे वाटण यात घालून घेणार आहे. तर आपल्याला किती घट्ट हवा आहे रस्सा त्यानुसार वाटणाचं जे प्रमाण आहे ते आपण कमी जास्त करू शकतो. तर या ठिकाणी मी 2-3 चमचे वाटण घालून घेतलं आहे आणि आत्ता या रश्श्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. जशी जशी उकळी येईल तसं तसं याला कट अजून सुटेल आणि वाटण शिजलं जातं ना चिकनच्या स्टॉकबरोबर, त्याच्यामुळे त्याला चव देखील अजून छान लागेल. तर तुम्ही बघू शकता इथे उकळी आली तशी त्याला तेल सुटायला लागलं आहे व्यवस्थित. आता हा जो रस आहे तो व्यवस्थित उकळला गेला की त्याच्यावर आपण हलकीशी कोथिंबीर भुरभुरून द्यायची आणि आपला तांबडा रस्सा तयार आहे. नुसता प्यायला छान लागतोच, पण याचबरोबर इंद्रायणी किंवा आंबेमोहोर तांदळाचा भात असेल तर अरे वा, अजूनच छान. आता आपण सुकं चिकन कसं करायचं ते पाहूया. तर त्यासाठी जे परतलेलं वाटप आहे ते अजून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर अजून व्यवस्थित परतून घ्यायचं म्हणजे त्याला त्याचं टेक्स्चर बदलतं आणि अगदी तेल सुटल्यासारखं होतं ते. जसं या साईडच्या कडेला दिसतंय ना त्याचप्रमाणे ते होऊन जातं. तर आत्ता रस काय मला एवढा तिखट नको हवा होता, त्याच्यामुळे मी कांदा लसूण मसाला बेतानच टाकला होता. पण सुकं चिकन तिखट चालू शकेल त्याच्यामुळे मी अजून थोडा कांदा लसूण मसाला यामध्ये घालून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि इथे वाटप काही मिनटं परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण जो तांबडा रस्सा बनवला आहे त्यातला 2 पळ्या रस्सा मी घालून घेते. याचं कारण म्हणजे वाटपामध्ये चिकनचं तसा काही टेस्ट नाही आहे तशी, आणि चिकनसुद्धा आपण पूर्णपणे गाळून घेतलं आहे, त्याच्यामुळे चिकनची थोडी टेस्ट यावी यासाठी मी थोडंसं याच्यामध्ये हा रस्सा घालून घेतला आहे. नुसतं अळणी सूप ठेवलेलं असेल ते घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित परतून झालं की याच्यामध्ये जे आपण शिजवलेलं चिकन आहे ते घालून घ्यायचं. आता जो आपण मसाला बनवला आहे त्याच्यामध्ये चिकन स्टॉक टाकला आहे म्हणून जर व्हेजिटेरियन लोकांसाठी हा रस्सा बनवायचा असेल तर तशी काही स्कीम आहे की नाही मला नाही माहिती, पण हे जे वाटण आहे त्याच्यामध्ये व्हेजिटेबल स्टॉक टाकूनसुद्धा हा रस्सा आपण करू शकतो. अगदीच तांबडा रस्सा वगैरे नाही म्हणता येणार, पण भातावर घेण्यासाठी अतिशय उत्कृष्ट एक ऑप्शन आहे शाकाहारी लोकांसाठी.
तर चिकनसुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि अगदी सुकं खडखडीत सुकं होईपर्यंत मी तरी याला परतून घेणार आहे. तुम्हाला जर जरासं ओलसर आवडत असेल, अगदी सुकं नको असेल तर त्या अंदाजाने आपल्याला किती कसं हवं आहे ते परतून घ्यावं. चिकन शिजलेलं आहे, वाटप शिजलेलं आहे, त्याच्यामुळे आत्ता शिजवणे वगैरे प्रकार काही नाही, फक्त आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. अगदी सुकं खडखडीत हवं असेल तर झाकण न ठेवता परतत राहायचं आणि या कन्सिस्टन्सीसारखं आवडत असेल तर असं ठेवून द्यायचं. तर अशा प्रकारे आपला तांबडा रस्सा आणि सुकं चिकन तयार आहे. गरमागरम भाकरीबरोबर अतिशय अप्रतिम लागतं आणि तांबड्या रश्श्याबरोबर वाफाळता भात असेल तर अजूनच छान. पावसाळी धुंद वातावरण, तांबडा रस्सा, गरमागरम भात, सुकं चिकन, भाकरी हे काही कॉम्बिनेशन ना भलतंच आहे. असं चिकन ना नक्की करून पहा आणि ही रेसिपी फुलप्रूफ आहे हां, चवीला अतिशय उत्तम. तर ही आवडली तर आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.